जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय. मी दिनेश येवले सर्वप्रथम सुवर्ण समूहाच्या सर्व प्रेक्षकांचे व समाज बांधवांचे आभार व्यक्त करतो की आपण आमचेद्वारे चालविलेल्या ह्या कार्यास भरभरून प्रतिसाद देत असून आम्हाला आशीर्वादपरक प्रेरणादायी कॉमेंट्स लिहून आमचा उत्साहसुद्धा वाढवित आहात व आपण प्रत्येकजण आमचे चॅनलला सबस्क्राईब करून हे कार्य आमचे न समजता आपले समजून आमच्या व्हिडिओची लिंक अन्य समाज बांधवांपर्यंत व मित्रपरिवारांपर्यंत शेअरसुद्धा करीत आहात. त्यामुळे आमची जबाबदारीही वाढली असून आम्ही आपणास रोज नवनवीन मुलींची माहिती देण्याचा प्रयत्न करीत आहोत. आपला प्रेम असाच सदैव आमच्यासोबत असू द्या व आपण अजूनपर्यंत आमचे चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया लगेच खाली लाल अक्षरातील सबस्क्राईबच्या बटनवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून बाजूची बेल जी घंटीची बटन आहे तिला प्रेस करून ऑल करून घ्या, जेणेकरून आमचे रोज येणारे नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोचतील व आपण असलेल्या वधूच्या शोधात घर बसल्या आपणास वधू अवश्य मिळेल. मी आज आपणास बारावी पास म्हणजेच अंडर ग्रॅज्युएट मुलीची माहिती देणार असून तत्पूर्वी बरेच समाज बांधवांच्या आम्हाला व्हॉट्सअपवर मेसेज येतो की दिनेशजी आपले कार्य उत्तम असून आम्हाला आपल्या ऑफिसला भेट द्यायची आहे. तर मी सर्वप्रथम आपणास सांगू इच्छितो की आमचे हे सर्व कार्य निशुल्क आहे. फक्त बायोडाटा एडिटिंग चार्ज सोडून आम्ही कोणाकडूनही कुठलेही पैसे किंवा चार्ज घेत नाही किंवा लग्न जुळवून देतो म्हणूनही सांगत नाही. आमचे कार्य निशुल्क असल्याने आमचे कुठेही ऑफिस नाही किंवा हे काम करायला कुठलाही आमच्याकडे स्टॉप नाही, ऑफिस नाही आणि स्टॉप जर असला तर त्याचा खर्च आलाच आणि खर्च म्हटलं की समाजसेवा होणार नाही. आम्ही हे सर्व कार्य निशुल्क समाजसेवा म्हणून करतो, आपणाकडून एक रुपयाही घेत नाही. सर्व समाज जागृत झाले आहेत आणि प्रत्येक समाज हा सोशल मीडियाच्या सोबत कनेक्टिव्हिटीत राहून जोडल्या गेलेला आहे. मात्र आमच्या सोनार समाज व्यवसायात गुंतून असल्याने व स्वतःला उच्चभ्रू समजत असल्याने सोशल मीडियाद्वारे समाजापर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही. त्यामुळे आम्ही हे कार्य हाती घेतले. त्या समाजाची आम्हाला त्यात आम्हाला समाजाची साथसुद्धा मिळत आहे, कारण आम्ही कुठलेही खोटे काम करीत नाही किंवा पैसेही घेत नाही. आमचा एकच उद्देश आहे की आपण आमचे चॅनल सबस्क्राईब करून सोशल मीडियाद्वारे समाज एकत्र करून समाजाच्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचावे हाच आहे. म्हणूनच ऑफिस न उघडता आम्ही हे सामाजिक कार्य व्हॉट्सअपच्या माध्यमातून करतो. आमचे व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यामध्ये रोज अनेक मुलं मुलींचे बायोडाटा आमच्याकडे येतात आणि आम्ही ते एडिट करून टाकतो. आपणाकडेही विवाहाचे मुलं मुली असतील तर आपण सुद्धा आमचे व्हॉट्सअप ग्रुपवर जोडून रोज मुला मुलींचे बायोडाटा बघू शकता. आम्ही मात्र सुरक्षेच्या दृष्टीने मुलींचे संपर्क नंबर टाकत नाही. मुलींचे योग्य मुलगा असेल आणि तो आम्हाला खात्रीदायक वाटला तरच आम्ही मुलींचे संपर्क नंबर देतो. त्यामुळे कोणीही ऑफिसमध्ये येऊन भेटतो असे म्हणू नये. ऑफिसमध्ये भेटायची इच्छा असेलच तर आपण आमचे घरी येऊन भेटू शकता. आपल्या मनात असलेला ऑफिसचा विचार काढून टाकावे. तसेच आज लोक विवाहात जुळणीच्या नावानं बरेच लोक फसवले जातात आणि फसवणूक होते. कित्येक लोक तीन हजार, चार हजार, पाच हजार रुपयाची मागणी करून आम्ही विवाह जुळवून देतो याचे प्रलोभन दाखवून त्यांच्याकडे पैसे लुटतात आणि आपण पैसेसुद्धा देतो. म्हणून मी म्हणतो की हे कार्य पैसे देऊन होत नाही, तर हे कार्य ईश्वरीय आहे. ईश्वराकडे जुळवून ठेवलेले नातेच याद्वारे जुळवून येतात. म्हणून आम्ही फक्त व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आम्ही आपणास मुलामुलींचे संपर्क नंबर देतो, आपण त्यांच्याशी बोलायचे असते, आपण बोलूनच त्यांच्याशी आपलं जीवनसाथी शोधायचं आहे. आपणास आपची माहिती कशी वाटली ते कॉमेंट्समध्ये सांगायचं आहे. आपला संपर्क नंबर कॉमेंट्समध्ये लिहून पाठवायचा आहे आणि आपणास ज्याही मुलं मुली पसंत येतील त्या मुलं मुलींचे आम्ही संपर्क नंबर देऊ. तर आज आपण बघूया बारावी झालेल्या मुलीची माहिती. या मुलीचा जन्म वर्ष दोन हजार तीन असून मुलगी नागपूर येथील आहे. मुलगी पाहायला सुंदर असून पाच फूट तीन इंच आहे. मुलीला ज्वेलरी व्यवसाय करणारा किंवा प्रायव्हेट नोकरी करणारा मुलगाही चालेल. मुलगा सोनारच असावा, निर्व्यसनी व संयुक्त कुटुंबातील चालेल. आपण आपला बायोडाटा आमचे बाजूचे व्हॉट्सअप नंबरवर पाठविल्यास आपणास ह्या मुलीची संपूर्ण माहिती, बायोडाटा व संपर्क नंबरसुद्धा दिला जाईल. आपण सुद्धा आमच्याकडे आपल्या पाल्यांचे बायोडाटा एडिट करून घ्या व जेणेकरून जे हजारो समाज बांधव आमचे ग्रुपवर जोडले आहेत ते सुद्धा आपल्या मुलामुलींची माहिती बघून त्यांच्या आधारे आपल्यासोबत संपर्क करतील. तर आजची माहिती आपणास कशी वाटली ते कॉमेंट्समध्ये अवश्य सांगा. आपल्या काही सूचना असतील ते सुद्धा सांगा व समाजकार्यात आपला सहभाग नोंदविण्यासाठी व समाजाला सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी, समाजाच्या घराघरात पोहोचण्यासाठी आपण हा व्हिडिओ आपल्या सर्व परिचित नातेवाईक मित्रमंडळीपर्यंत शेअर अवश्य करा व चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या नवीन भागात, तोपर्यंत जय नरहरी. धन्यवाद.